जेबीएल सातारा हाफ मॅरेथॉनचे आज साताऱ्यात अ, आयोजन करण्यात आले होते. या मोठे आठ हजाराहून अ, जे स्पर्धक आहेत या स्पर्धेमध्ये धावले आहेत. साताऱ्यातील खासदार श्रीमंत उदयनराजे भोसले यांनी साताऱ्यातील क- हाफ मॅरेथॉनचा झेंडा दाखवून या स्पर्धेचा अ, शुभारंभ करण्यात आला. त्या त्यामुळे या ठिकाणी जी स्पर्धक आहेत त्या मोठ्या संख्येने हा अ, ज्या हा सातारा हिप मॅरेथॉन स्पर्धेत आठ आठ हजार स्पर्धक या स्पर्धेत सहभागी होऊन धावले आहेत. त्यामुळे आता ही स्पर्धा साताऱ्यातील अ, पोलीस परेड ग्राउंड ते साताऱ्यातील यवतेश्वर घाटातून जे प्रकृती रेस्टॉरंट यापर्यंतची असते. हा कडच चा प्रवास पाहायला जातो. तर स्पर्धकांसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कठीण अ, धावण्यासाठी ही स्पर्धा म्हटली जाते. त्यावर यामध्ये कोणत्याही अ, स्पर्धकांना कोणत्याही हाल कोणची काळजी घेण्यासाठी या रनर्स फाउंडेशनवरती काळजी घेतली जाते. या यामुळे ज्या स्पर्धक आहेत मोठ्या उत्साहाने या साताऱ्यातील हिल मॅरेथॉन स्पर्धेसाठी सर्वत्र राज्यातून नाही तर परदेशातूनही या स्पर्धेत सहभागी होत असतात. अजित सोनवणे, Public Tv मराठीसाठी सातारा.